हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे अरी मटेरियल पॅकिंगपासून. तर एक कस्टमर आहे की कस्टमर कम स्टुडंट आहे, दोन्ही आहे. तिने आपल्याकडे अरीवर्कचा क्लास केलेला आहे आणि या आधी पण आपल्याकडे मटेरियल मागवलं होतं आणि माझ्याकडचं मटेरियल जे आहे ते खूप चांगलं असल्यामुळे तिने पुन्हा एकदा बऱ्यापैकी क्वांटिटीमध्ये मागवलं, जेणेकरून शिपिंग चार्जेस खूप लागत नाहीत. तर एका कस्टमरचं इथे पॅक केलं आहे, दुसऱ्या कस्टमरचं इथे, आणि प्रॉपर बॉक्स पॅकिंग वगैरे असं हे करते. गडचिरोलीला चाललं आहे आणि दुसरं चाललेलं आहे इथेच पुण्यामध्ये. तर अशा प्रकारे हे पॅकिंग झालेले आहेत आणि इथे मी नावं वगैरे सुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि आता झालेली आहे दुपारची वेळ. तर सध्या माझे क्लासेस सुरू होते. तुम्हाला माहिती आहे बेसिक जो ब्लाऊजचा कोर्स होता, ज्या कोर्समध्ये मी 3 प्रकारचे ब्लाऊज घेतले होते, फोर टक्स, कटोरी आणि प्रिन्सेस कट, डीप नेकवरती टोटल. सो हा इथे क्लास सुरू होता आणि आजच्या याच्यामध्ये मी घेतलेला आहे ब्लाऊजचं संपूर्ण स्टिचिंग आणि ब्लाऊज हा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे बघा कटोरी. तर सर्वात आधी मी स्टुडंटला पेपर कटिंगच शिकवते आणि पेपर कटिंग नंतर फॅब्रिक कटिंग करायचं, कारण बेसिक ब्लाऊज आहे, सुरुवात जी आहे ती पेपर कटिंगपासूनच व्हायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला प्रॉपर स्टुडंटला अंदाज येतो तेव्हा मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही डायरेक्ट फॅब्रिकवरती कटिंग करू शकता. सो अशा प्रकारे हे माझे दोन्ही क्लास झाले. त्यानंतर पाहू शकता इथे एका नवरीचा ब्लाऊज आहे की जो मला पूर्ण करायचा होता, तो अरिवर्कचा ब्लाऊज होता. जवळजवळ संध्याकाळ होत आली आणि फॅब्रिक पेंटिंगचा क्लास पण साईड बाय साईड सुरू होता की ज्याचा मला व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि अरिवर्कचं काम करायचं होतं. सो दुपारी थोडा वेळ घेतलं होतं मी इथे, फ्रंट आणि बॅक नेक झालेला आहे, तर आता स्लीव्ज करायच्या आहेत, तर मी जस्ट रिंगला लावून ठेवलेला आहे आणि मार्किंग करून ठेवलेला आहे. त्यानंतर इथे फॅब्रिक पेंटिंगचा जो क्लास झाला त्याचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर आज इथं एक ब्लाऊज जो कस्टमरला मला द्यायचा होता, ॲक्च्युली 2 दिवसापासून कस्टमर मला कॉल करते बट तो झालाच नव्हता, त्यामुळे मी त्यांना डिले करत होते, होतं कधी कधी असं. सो आता मी घेतलेला आहे हा ब्लाऊज कटिंगला आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण ब्लाऊज कट करून झालेला आहे. याला बॅक नेक पॅटर्न होता त्यामुळे थोडा वेळ लागणार होता. Back boat neck front deep होता आणि फ्रंट जो आहे तो 4 टक्स होता, त्यामुळे पटकन मी आधी स्लीव्ज कट केल्या आणि त्यानंतर बॅक साईडचा पार्ट मी कट करून घेतलेला आहे आणि हा पूर्ण झालेला आहे माझा ब्लाऊज. साधारणतः पूर्ण कटिंग वगैरे करून पॅटर्न वगैरे करून साधारणतः मला 1.5 तास लागलेला आहे ब्लाऊज पूर्ण करायला, कारण पॅटर्न असल्यानंतर वेळ लागतो. आणि तुम्ही पाहू शकता इथे बॅक साईडला मी स्लीव्जमधले जे काट उरले होते त्याचे मी बटन्स तयार केलेले आहेत. बॅक बोटनेक नेट पण लावायची होती, सो मी इथे नेट पण लावलेली आहे आणि अशा प्रकारे हा ब्लाऊज पूर्ण झालेला. आता तुम्ही विचाराल की याची शिलाई किती घेतली, तर याची शिलाई मी 500 रुपये घेतलेली आहे, कारण बेसिक 4 टक्स बोटनेक ब्लाऊजची शिलाई मी घेते 400 ते 450 रुपये आणि बॅक पॅटर्न होता त्यामुळे मग मी याचे 50 रुपये एक्स्ट्रा घेतले. सो टोटल ब्लाऊजची शिलाई झाली 500 रुपये.
चला मग आता नेक्स्ट डे, आता मला करायचा आहे स्वयंपाक, त्यामुळे स्वयंपाक वगैरे मी काहीही दाखवलेलं नाही आहे. डायरेक्ट नेक्स्ट डे हा ब्लाऊज मी पूर्ण करून घेतला आणि तो स्टिचही केला, कारण हाही ब्लाऊज मला कस्टमरला द्यायचा होता. तर पाहू शकता सिम्पल ब्लाऊज होता आणि त्याला फार काही वर्क नव्हतं, फक्त लटकन वगैरे होते. बॅक आणि स्लीव्जला बॉर्डर होती आणि गहूमणी होते, त्याच्या छोट्या बुट्ट्या होत्या. तर अशा प्रकारे मी हा ब्लाऊज पूर्ण केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप पसारा झाला आहे. आणि नेहमीप्रमाणे मी शूट करते तर हे फोम फॅब्रिक वापरते, जे मी मीशोवरून ऑर्डर केलेलं आहे. लास्टच्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणींनी विचारलं होतं. मीशोवरती साधारणतः 200-250 रुपयाला मिळून जातं. यावरती तुम्ही खूप छान पद्धतीने शूट करू शकता. तर या आता तुम्ही म्हणाल की ह्या ब्लाऊजची सुद्धा शिलाई, सो ह्या ब्लाऊजची वर्क मी घेतलेले आहे 2200 रुपये आणि स्टिचिंगचे 500 रुपये एक्स्ट्रा. तर असं मी याचं शिलाई घेतलेली आहे. चला मग आता हा ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर माझे क्लासेससुद्धा आटोपले. दोनच बॅचेस सध्या सुरू होत्या, आरीवर्कची एक बॅच आणि बेसिकची एक बॅच. ते आवरल्यानंतर मला निघायचं होतं सिटीमध्ये, जसं की पुढची आरीवर्कची बॅच मी प्लॅन केलेली आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. त्यासाठी मी आत्ता जे बुकिंग झाले होते त्याचे पार्सल तर गेलेले आहेत, पण आता जे बुकिंग्स झालेले आहेत पुढचे, तर त्याला मला मटेरियल कमी पडत होतं. सो मी मटेरियल घेऊन येणार आहे. आणि त्याचबरोबर एक ब्राईड आहे की जिचा मला नऊवारी डिझाईन करायची आहे, तर तिच्यासाठी फॅब्रिक सिलेक्शनसाठी मी जाणार आहे त्या ब्राईडसोबत. तर मी इथे पटापट आटोपलं, मी चेंज केलं. नरेंद्र ओमला शाळेतून घेऊन मम्मीकडे सोडणार आहे, कारण त्याला सिटीमध्ये घेऊन जायचं म्हटलं तो खूप चिडचिड करतो, त्यामुळे मग त्याला मी मम्मीकडे सोडणार आहे आज. तर नरेंद्र सोडायला गेलेले आहेत, तर मी साईड बाय साईड इकडे चहा पण केला, कारण चहा घेतल्याशिवाय काय मूड चांगला होत नाही. तर या साईडला इथे ओमच्या पॅन्टी होत्या ज्या वॉश केल्या होत्या, आज मशीनला नव्हत्या, मी हाताने धुतल्या होत्या, त्यामुळे मी निथळायला ठेवल्या होत्या सकाळपासून आणि आत्ता इथे सुकायला घातलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे माझा कढीपत्ता किती छान आला आहे आणि मी सदाफुलीची फुलं काढून मी त्या कढीपत्त्यामध्ये टाकलेले. थोडं विचित्र वाटत असेल पण आवडतं मला असं. नंतर मी घेतला मस्त असं चहा आणि मी झालेली आहे तयार. मी नरेंद्रची वाट बघते की डोकून बघते की ते जर आले, गाडी जर लावत असतील तर त्यांना कॉल करून सांगावं की मी माझा आवरलेला आहे, मी डिरेक्टली खाली येते. पण ते काही मला दिसलेच नाही, तर ते डिरेक्टली वरती आले. नरेंद्र आल्यानंतर आम्ही निघालो. मी एकदम आवरून वगैरे आले, मी चावी वगैरे घेतली, त्यानंतर शूज घातला, कारण मला खूप फिरायचं होतं आणि साध्या चप्पलवरती फिरल्यानंतर माझे पाय दुखतात, त्यामुळे मी स्पेशली जास्त वेळ फिरायचं असेल कुठे तर मी शूज घालते. पडलो आम्ही बाहेर सिंहगड रोडनी, आम्ही सिटीमध्ये गेलो. सगळ्यात पहिल्यांदा गेलो कॅम्पमध्ये. कॅम्पमध्ये हे फॅशन फॅब्रिक्स नावाचं स्टोअर आहे, जिथे फॅब्रिक खूप छान मिळतात आणि ॲक्च्युली नवरीसाठी नऊवारी डिझाईन करायची होती आणि त्याचबरोबर जर आपल्याला पाहिजे तसं मटेरियल जर नाही मिळालं पाहिजे तसं मटेरियल म्हणण्यापेक्षा कलर तर इथे डाय करूनसुद्धा मिळतो. सो त्या सगळ्या हिशोबाने आम्ही इथे आलो होतो. त्यानंतर इथे ॲक्च्युली जे ओनर होते त्यांना समजलं माझा यूट्यूब चॅनल वगैरे आहे, तर ते छान डिस्कस करत होते. त्यानंतर त्यांनी आमच्यासाठी कॉफीसुद्धा मागवली होती. सो आम्ही इथे सगळं आमचं झालं होतं, म्हणजे जे काही सिलेक्शन वगैरे सगळं झालं होतं. शेवटी फायनल होतं की आता आम्हाला साडीला करेक्ट कलर मिळाला होता, पण ब्लाऊजचा कलर करेक्ट मिळाला नव्हता. त्यामुळे मग आम्ही व्हाईट कलरमध्ये ब्लाऊज पीस घेतलं आणि ते डाय करायला दिलेलं आहे. आता आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल जेव्हा ब्राईड माझ्याकडे ब्लाऊज घेऊन येईल. तर इथे बघा नरेंद्र बोर झाले होते, कारण जवळजवळ 1.5-2 तास गेले होते आमचे एकाच शॉपमध्ये. त्यानंतर जी राधिका होती ब्राईड ती घरी गेली आणि आम्हाला जसं मी म्हणाले तुम्हाला मटेरियल घ्यायचं होतं, तर त्यानंतर मग आम्ही तिथून रविवार पेठेमध्ये आलो आणि माझं अरिवर्कचं मटेरियल होतं ते फटाफट मी काढलं, कारण खूप लेट झालं होतं. जवळजवळ 6:30-7 आम्हाला तिथेच वाजले होते. त्यानंतर अरिवर्कचं मटेरियल सिलेक्शनला मला फार वेळ लागत नाही. त्यांचे साईज आणि हे सांगितलं की व्यवस्थित फटाफट इथे हे दादा काढून देतात आणि त्यानंतर आम्ही पार्सल पॅकिंगला टाकून दिलं आणि आम्ही घरी पोचलो. आम्ही घरी पोचत नाही तोपर्यंत आमचं पार्सल मागे टेम्पोने लगेचच घरी आलं. आणि सो फायनली असा होता माझा आजचा दिवस. आणि आज मी खूप प्रचंड थकलेली आहे, त्यामुळे मी आज बाहेरच खाऊन आलो थोडंसं येताना आणि आता ओमला आणायला जायचं आहे, तर म्हटलं थोडंसं रेस्ट करेल आणि त्यानंतर ओमला आणायला जाईल. चला मग कसा वाटला आजचा व्लॉग सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग पुढच्या छानशा व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटूयात. Bye bye.